आज आपण इयत्ता तिसरीची रानवेडी ही कविता बघणार आहोत. रानवेडी म्हणजे काय, तर एक तुमच्याच वयाची एक छोटीशी मुलगी आहे आणि तिला रानामध्ये फिरायला, भटकायला आवडतं. मग पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाऊस पडून काही दिवस, काही महिने झाल्यानंतर तुम्हाला माहीत आहे की सगळे डोंगर हिरवे दिसतात, सगळी शेतं हिरवेगार दिसतात, झाडं, गवत, फुलं अशा अनेक गोष्टीने परिसर नटलेला असतो आपला. आणि मग अशीच एक कविता आहे रानवेडी. तुकाराम धांडे यांनी ही कविता लिहिलेली आहे. अतिशय छान आहे. आपण बघूया, ती मुलगी कवितेमधून संपूर्ण डोंगरावर फिरते, तिला अनेक गोष्टीचा अनुभव येतो. तो अनुभव तुकाराम धांडे यांनी या कवितेमध्ये मांडलेला आहे. चला तर मी अगोदर तुम्हाला म्हणून दाखवतो, मग तुम्ही माझ्यानंतर शेवटी म्हणायचं आहे. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागुनिया. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागुनिया. अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगरावर भाळली. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागुनिया. रान गवताची फुलं, तिच्या कानामधी डुल. अन चाईचा मोहर, गळ्यामधी गळसर. आहो टणटणी फुलली, तिच्या नाकामध्ये फुली. अन बुरांडीची फुलं तिन केसात माळली. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागुनिया. पोर माळावर खेळली, अन वाऱ्या संग बोलली. वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला. पान साबरीच बोंड खाल्लं, लाल झालं तोंड. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली, पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागुनिया. गाई दांडाच्या वाटान चालली यंगत नेटान, ढोल ढगांचा वाजला, नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाळी, तवा गडदी पळाली. पावसान भिजवली तरी उन्हात वाळली, पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागुनिया. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागुनिया.